नाशिक आणि Beed मध्ये भव्य मोर्चे सुरू आहेत. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा मोर्चा आहे, तर Beed मध्ये बंजारा समाजाकडून आंदोलन केलं जात आहे. शरद पवारांची राष्ट्रवादी ही शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी रस्त्यावर उतरली आहे, तर Beed मध्ये बंजारा समाज हा एस टी प्रवर्गातून आरक्षणाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरलेला आहे. ही दोन्हीकडची लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. पहिली दृश्य नाशिकमधून, दुसरी दृश्य Beed मधून, दोन्हीकडे रस्त्यावर उतरलेले आंदोलक आपण पाहतोय. नाशिकमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून मोर्चा काढण्यात आलाय. शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी, शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या प्रश्नासाठी, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय. तर दुसरीकडे Beed मधले दृश्य, बंजारा समाजाकडून हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. बंजारा समाजाची मागणी आहे की बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून, शेड्यूल्ड ट्राईब या प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं आणि त्यासाठीचे ही दोन मोर्चांची दृश्य आपण पाहतोय. दोन्हीकडची लाईव्ह दृश्य पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर आपण पाहतोय. हे दृश्य नाशिकमधून आहेत. नाशिकमध्ये सुप्रिया सुळे मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. बैलगाडीवरून सुप्रिया सुळे या मोर्चात सहभागी झालेले आहेत. लाईव्ह दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. शेतकऱ्यांसाठीचा हा मोर्चा, शेतकरी आक्रोश मोर्चा असं या मोर्चाला नाव देण्यात आलेलं आहे. सुप्रिया सुळे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. जितेंद्र आव्हाड या मोर्चामध्ये आहेत. आमदार रोहित पवार या मोर्चामध्ये आहेत. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. रोहिणी खडसे या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. लाईव्ह दृश्य आपण नाशिकमधून पाहतोय. शेतकरी आत्महत्येचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचं पावसामुळे झालेलं नुकसान असेल, या प्रश्नांसाठी नाशिकमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी रस्त्यावर उतरली आहे. दुसरी दृश्य Beed मधून. Beed मध्ये बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. बंजारा समाज रस्त्यावर उतरलेला आहे. बंजारा समाजाची मागणी काय, तर बंजारा समाजाला एस टी अर्थात शेड्यूल्ड ट्राईब या प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं आणि या मागणीसाठी बंजारा समाज पारंपरिक वेशभूषेमध्ये Beed च्या रस्त्यांवर उतरलेला आहे. राज्यात दोन महत्त्वाच्या शहरांमध्ये सुरू असलेल्या या दोन मोर्चांचे दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर लाईव्ह आत्ताच्या क्षणाला पाहतोय. तर या दोन मोर्चांच्या ठिकाणी आपले प्रतिनिधी आहेत. सर्वात आधी नाशिकमध्ये जाऊया. नाशिकमधून आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. आपण संदीप यांच्याशी बोलूया. संदीप, काही वेळापूर्वी आपण बोललो होतो त्यावेळी मोर्चाला सुरुवात झालेली नव्हती, मोर्चाची तयारी सुरू होती, मोठ्या प्रमाणात आंदोलक जमलेले होते. आत्ताची काय परिस्थिती आहे, किती प्रमाणात आंदोलक आलेले आहेत, नेते मंडळींपैकी कोण कोण सहभागी झाले?
गुडघ्यावर आल्याशिवाय आपण सोडणार नाही. त्यामुळे आपण सर्वजण पाऊस असला तरी याच्यामध्ये सहभाग घ्यावा अशी विनंती इथं करतो.
ए, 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 बाजूला वळ ना.
पवार साहेब आप आगे बढ़ो.
ए माग व्हा ना यार, पुढे येऊन हात देता.
धैर्यशील मोहिते पाटील देखील आहेत या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. सुरेश म्हात्रे जे खासदार आहेत मुंबईचे ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. आणि प्रामुख्याने हेच आहे की आक्रोश मोर्चा असं खरं तर या मोर्चाला त्यांनी नाव दिलेलं आहे. राज्य सरकारच्या आणि केंद्र सरकारच्या धोरणांच्या विरोधातला खरं तर हा मोर्चा आहे आणि या मोर्चामध्ये शेतकऱ्यांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलेलं होतं. त्याप्रमाणे हजारो शेतकरी उत्तर महाराष्ट्रातले जे आहेत म्हणजे नाशिकसह इतर जिल्ह्यातले ते सगळेजण या मोर्चामध्ये सध्या सहभागी झाले आहेत. जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ गेल्यानंतर या मोर्चाचं रूपांतर एका सभेत होईल आणि त्या ठिकाणी प्रमुख नेत्यांची भाषणं देखील होतील. काल ज्यावेळेला शिबिर झालं त्यावेळेला शरद पवारांनी त्या भाषणामध्ये अनेक महत्वाचे मुद्दे आलेले होते आणि प्रामुख्यानं उत्तर महाराष्ट्रामध्ये जोरदार पाऊस झालेला आहे, ओला दुष्काळ सरकारनं जाहीर केलेला नाही, त्याचबरोबर सामाजिक वीण जी आहे ती उसवताना दिसते असं देखील वक्तव्य शरद पवार यांनी केलेलं होतं. नाशिक भागात किंवा उत्तर महाराष्ट्रामध्ये जे काही आदिवासी बांधव आहेत त्यांच्या समस्या कायम आहेत, त्या सुटलेल्या नाहीत. त्याचबरोबर शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न आहेत, महिलांची असुरक्षितता देखील संपूर्ण राज्यात पाहायला मिळते मिळते. त्या सगळ्या विरोधात राष्ट्रवादी काँग्रेसचा काँग्रेसचा हा आक्रोश मोर्चा.
हम्म संदीप, या मोर्चाकडे लक्ष असू द्या, वेळोवेळी अपडेट्स घेत राहू. तुर्तास मी Beed मध्ये जातो. Beed मध्ये आपले प्रतिनिधी सचिन जुरे आपल्यासोबत आहेत. सचिन, तुमच्या पाठीमागं मोर्चेकरी जे आहेत, आंदोलक जे आहेत, बंजारा समाज आम्हाला पाहायला मिळतोय. बंजारा समाजाची मागणी आहे एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावं. काय नेमक्या भावना आहेत? आंदोलकांशी संवाद साधा. आतापर्यंत मोर्चा कुठपर्यंत पोहोचलेला आहे, काय परिस्थिती आहे?
विक्रांत, तू माझ्या पाठीमागे पाहू शकतो की अशा पद्धतीने मोठ्या प्रमाणात बंजारा समाजाचे जे बांधव आहेत ते आलेले आहेत आणि यामध्ये सामील झालेले आहेत. पारंपरिक वेशभूषा करून ते सा सामील झालेले आहेत आणि आपण पाहू शकतात की हातामध्ये एकच मिशन एस टी आरक्षण अशा पद्धतीचे जे फलक आहेत त्यांनी घेऊन या ठिकाणी आलेले आहे. हैदराबाद गॅजेटनुसार या ठिकाणी आम्हाला देखील एस टीमध्ये आरक्षण मिळावं अशी मागणी त्यांची आहे आणि आपण पाहतो की ही मागणी त्यांची आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. काय आंदोलक आयोजक आहेत, काय तुमची प्रमुख मागणी घेऊन या आंदोलनात?
आमची प्रमुख मागणी एवढीच आहे, हैदराबादच्या गॅजेटनुसार आमच्या बंजारा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, कारण की ते आरक्षण आमच्या हक्काचं आहे, घटनात्मक आहे. आम्ही खूप दिवसापासून या एस टी आरक्षणापासून वंचित आहेत, कारण की पूर्ण भारतामध्ये बंजारा समाज राहतो. काही प्रमाणामध्ये बंजारा समाज हा तेलंगणा आणि आंध्र प्रदेशमध्ये आहे आणि त्या ठिकाणी बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण दिलं गेलेलं आहे. काही राज्यामध्ये बंजारा समाजाला एस टी मध्ये आरक्षण दिलं गेलं आहे, परंतु महाराष्ट्रामध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गात आरक्षण दिलेलं नाहीये, कारण की आम्ही खूप दिवसापासून ही मागणी करत आहोत. जेव्हा आमच्या बंजारा समाजाचे धर्मगुरू रामराव बापू महाराज यांनी सुद्धा जंतर मंतर या ठिकाणी एस टी मध्ये आमचा समावेश केला जावा म्हणून मागणी केली होती आणि नंतर त्यांनी Nagpur असेल, आझाद मैदान असेल, त्या ठिकाणी रामराव बापू यांनी मागणी सतत केली.
आम्ही गोरगरीब लोक आहे, आम्हाला शंभर टक्के आरक्षण पाहिजे. आम्ही शेतकरी लोक आहे, आम्ही ऊस तोडणार लोक आहे, आम्हाला आरक्षण पाहिजे. आम्ही गोरगरीब लोक आहे, आम्ही गोरगरिबाला ऊस तोडून पैसे भरतो मुलाईला, आम्हाला आरक्षण पाहिजे शंभर टक्के.
बंजारा समाजाला जे हैदराबाद गॅजेट प्रमाणे आमचं आरक्षण आम्हाला जे पाठीमागे लागू होतं तेच आरक्षण आम्हाला ह्या जरांगे पाटलाच्या ह्याच्यानुसार ते आरक्षण आम्हाला मिळायला पाहिजे. ह्यासाठी आम्ही सगळं जमिनीवर उतरवलो.
विक्रांत, पाहिलं की आंदोलन आंदोलनकर्त्यांच्या भावना आहेत की ज्या ज्या हैदराबाद गॅजेट प्रमाणे आम्हाला देखील एस टी प्रवर्गामध्ये सामील करून घ्यावं व तशा पद्धतीचं आरक्षण आमच्या समाजाला लागू करावं, ही प्रमुख मागणी घेऊन हा बंजारा समाज आता रस्त्यावर उतरलेला आहे आणि पुढे हा मोर्चा जो आहे तो जिल्हाधिकारी कार्यालयाला जाणार आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाला गेल्यानंतर या मोर्चाच्या सभेत रूपांतर होणार आहे. जे प्रमुख व्यक्ती आहेत ते या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. या मोर्चाला सपोर्ट करण्यासाठी अनेक विविध पक्षाचे जे राजकीय नेते आहे, आमदार आहे, ते दाखल होत आहे आणि आपली भूमिका या ठिकाणी व्यक्त करत आहे. आणि पुढे ज्या छोटेखानी सभा होणार आहे त्यामध्ये देखील अनेक राजकीय नेते येणार आहेत, तिथं त्यांचे समर्थन हे घोषित करणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. विक्रांत.
बरं सचिन, तुम्ही जोडलेलेच राहा. ही दोन दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतोय. दोन वेगवेगळ्या मोर्चांसंदर्भातले, आंदोलनांसंदर्भातली दृश्य आहेत. पहिली दृश्य नाशिकमधून, दुसरी दृश्य Beed मधून. नाशिकमध्ये शरद पवारांची राष्ट्रवादी रस्त्यावर उतरलेली आहे. खासदार सुप्रिया सुळे आपल्याला बैलगाडीवर उभ्या असलेल्या दिसत आहेत. खासदार बाळामामा म्हात्रे आहेत, सोबतच रोहिणी खडसे आहेत. खरं तर शरद पवारांची राष्ट्रवादी शेतकऱ्यांच्या प्रश्नांवरून नाशिकच्या रस्त्यावर उतरलेली आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी हा मुद्दा आहे, शेतकऱ्यांच्या वाढत असलेल्या आत्महत्या हा मुद्दा आहे आणि या मुद्द्यांना घेऊन शरद पवारांची राष्ट्रवादी नाशिकच्या रस्त्यांवर उतरलेली आहे. दुसरी दृश्य Beed मधून आपण पाहतोय. Beed मध्ये बंजारा समाज आक्रमक झालेला आहे. बंजारा समाज रस्त्यावर का उतरलेला आहे? बंजारा समाजाच्या या मोर्चामागचं नेमकं कारण काय आहे? तर बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून, स्केड्यूल्ड ट्राईब या प्रवर्गातून आरक्षण हवं आहे आणि त्या मागणीसाठी बंजारा समाज Beed च्या रस्त्यांवर उतरलेला आहे. आपण नाशिकमध्ये जाऊया. नाशिकमधून आपले प्रतिनिधी संदीप राजगोळकर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून या मोर्चा संदर्भातले अधिकचे अपडेट्स घेऊया. संदीप.
विक्रांत, मोर्चाला सुरुवात झालेली आहे. आपण ही थेट दृश्य पाहतोय नाशिकच्या रस्त्यांवरची. पावसाचे काही एक मोठी सर येऊन गेलेली आहे, पण भर पावसात राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी जे आहेत ते मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. प्रामुख्यानं पाहायला गेलं शरद पवार आणि पाऊस हे एक सूत्र साताऱ्याच्या निवडणुकीपासून किंवा साताऱ्यातल्या सभेपासून संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. आणि सुरुवातीला हातामध्ये फलक घेऊन, झेंडे घेऊन हे सगळे कार्यकर्ते या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. गोल्फ मैदानापासून विक्रांत या मोर्चाला सुरुवात झाली आणि थेट जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत हा मोर्चा जाऊन खरं तर धडकणार आहे. आणि हजारो शेतकरी जे आहेत ते या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे कार्यकर्ते सहभागी झालेत. आपण समोर जी गाडी बघतोय त्या गाडीवर रोहित पवार हे स्वतः आहेत आणि गळ्यामध्ये त्यांनी कांद्याची जी माळ आहे ती देखील घातली आहे, कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला नाही या सरकारपासून. मग केंद्र सरकारची धोरणं असतील किंवा राज्य सरकारची धोरणं असतील त्या विरोधात खरं तर एक एल्गार जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसनं उठवलेला आहे असं म्हणता येईल. आपण सुरुवातीपासून पाहतोय हे महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या देखील या मोर्चामध्ये सहभागी झाल्या आहेत. खासदार सुप्रिया सुळे देखील स्वतः आहेत आणि पदाधिकाऱ्यांचा विचार केला तर सगळे वरिष्ठ नेते जे आहेत ते या मोर्चात सहभागी झाले आहेत. काही वेळात शरद पवार देखील स्वतः या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आपण काही आंदोलकांशी बोलायचा खरं तर प्रयत्न करूयात, कारण रोहित पवार हे स्वतः म्हणजे गळ्यामध्ये कांद्याची जी माळ आहे ती घालून खरं तर या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि आता काहीसा पाऊस थांबलेला आहे, मात्र पावसात देखील महिला पदाधिकारी या मोर्चात सहभागी झाले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. या मोर्चामध्ये सहभागी धुळ्याचे आहेत. काय सांगाल, शेतकऱ्यां शेतकऱ्यांना दिलासा मिळेल असं वाटतं का या मोर्चात?
शंभर टक्के मिळेल, कारण की पवार साहेब जो मुद्दा उचलतात त्याला पूर्णपणे न्याय देण्याचं काम करतात. आणि जे आत्ताच्या सरकारने जे योजना सांगितलेलं आहे त्याचा अजून त्यांनी त्याच्यावर हे नाही केलेलं आहे, त्याच्यासाठी हा खरा मोर्चा आहे आणि त्याचा प्रतिसाद तुम्हाला दिसतोच आहे चांगल्या पद्धतीने.
तुम्ही काय सांगाल?
हा शेतकऱ्यांची फसवणूक करण्याचं काम युती सरकारने केलेलं आहे आणि हा आक्रोश आज शेतकऱ्यांच्या मोर्चाच्या रूपात दिसून येतोय. सरकारने जर लवकर कर्जमाफी केली नाही तर याच्यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आम्ही करणार आहोत.
कर्जमाफी झाली पाहिजे, नाहीतर पुन्हा आंदोलन तीव्र करू असा इशारा खरं तर हे सगळे पदाधिकारी विक्रांत देत आहेत. आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय. माजी आमदार सुरेश भुसारा आणि रोहित पवार हे दोघेही या पहिल्यांदा या गाडीवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. गळ्यामध्ये त्यांनी कांद्याची माळ घातली आहे, मी सांगितल्याप्रमाणे कांदा, कारण कांदा उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही असं प्रामुख्यानं म्हणणं आहे रोहित पवार यांचं आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचं, आणि त्यामुळंच ह्या मोर्चामध्ये हे सगळेजण सहभागी झाले आहेत. या गाडीच्या पाठीमागे देखील महिला पदाधिकारी ज्या आहेत त्या या मोर्चामध्ये सहभागी झाले. महिलांवरचे होणारे अत्याचार थांबले पाहिजेत अशा पद्धतीचं जे मागणी आहे ती या मोर्चाद्वारे खरी तर के, केली जाते. काय सांगाल, मोर्चानंतर सरकारला जाग येईल असं वाटतं का?
हो हो, अपेक्षा तर अशीच आहे, बघूया काय उत्तर मिळतंय ते. सरकारला जाग येईल असं वाटतं, कारण हा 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 मोर्चा भूतो ना भविष्य असा नाशिक जिल्ह्याचा मोर्चा आहे, म्हणून सरकारला आम्ही भाग पाडून भाग पाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
कुठून आलेला आहात तुम्ही?
नाशिक जिल्हा.
नाशिकच्याच. महिला असुरक्षितता जाणवते का?
महिला सुरक्षितता अजिबात नाही, महिला सुरक्षितता ही झाली पाहिजे. महिलांवर अत्याचार होतात, हे अत्याचार सुद्धा हे कमी झाले पाहिजे, कारण माझ्या महिला भगिनी असुरक्षित आहे, त्यांना सुद्धा संरक्षण दिलं पाहिजे. हे सरकार फक्त फसवेगिरी करतं. हे सरकार सांगतं लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणीचे त्यांनी सांगितलं, पण लाडक्या बहिणीचे सुद्धा योजना त्यांनी कमी केल्या. तीन लाख माझ्या महिला भगिनींचे त्यांनी योजना बंद केली.
तुम्ही कुठून आलेला आहात, काय
मी
मी Nanded राष्ट्रवादी प्रदेश.
काय परिस्थिती आहे तिकडे शेतकऱ्यांची?
अतोनात अतोनात हात हाल आहेत महाराष्ट्राचे. पावसानं फार नुकसान झालेलं आहे. लोकांच्या अक्षरशः शेतामध्ये पाणी पाणी झालेलं आहे. या या काळामध्ये सरकारची खरी गरज शेतकऱ्याला पाहिजे, ती त्यांना मिळत नाहीये.
शेतकऱ्यांची पूर्णपणे कर्जमाफी झाली पाहिजे, जोपर्यंत कर्जमाफी झालाच पाहिजे.
शेतकऱ्यांची पूर्ण कर्जमाफी झालीच पाहिजे आणि सात बारा कोरा झालाच पाहिजे.
शेतकऱ्याची कर्जमाफी झाली पाहिजे, सातबारा कोरा झाला पाहिजे अशी खरं तर मागणी आहे. आणि आपण पाहतोय तुतारी घेऊन हे सगळे कलाकार जे आहेत ते देखील या मोर्चात सहभागी झालेत. बैलगाडी या विक्रांत या मोर्चामध्ये ही सहभागी झाली आणि बैलगाडीवर खरं तर सुप्रिया सुळे बसलेले आपल्याला दिसत आहेत आणि इतर पदाधिकारी जे आहेत ते देखील या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. शरद पवार हे स्वतः काही वेळातच या मोर्चामध्ये खरं तर सहभागी होणार आहेत आणि खासदार सुप्रिया सुळे आपण पाहतो या मोर्चामध्ये स्वतः सहभागी झाले आहेत. राजेश टोपे देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत, सुरेश म्हात्रे देखील आहेत खासदार जे आहेत ते या मोर्चावर. त्यामुळे आमदार, खासदार, माजी मंत्री, पदाधिकारी हे सगळेजण खरं तर या मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. आणि आपण थेट बोलणार आहोत खासदार सुप्रिया सुळेंशी. ताई, काय वाटतं, मोर्चानंतर तरी सरकारला जाग येईल का?
आमची एवढीच प्रयत्न आहे की सरसकट कर्जमाफी ही झालीच पाहिजे. तुम्ही बघताय महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे, प्रचंड ओला दुष्काळ झालेला आहे, सातत्याने शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. आज जर तुम्ही नाशिकचे वर्तमानपत्र पाहिली असतील तर इथे शेतीमध्ये पेरणी करायच्या ऐवजी काळे झेंडे पेरतात शेतकरी, अशा बातम्या सगळ्या नाशिकच्या वर्तमानपत्रात आलेल्या आहेत. प्रचंड अस्वस्थ आणि अडचणीत आलेला, काळ्या मातीची इमान राखणारा, तुमच्या आणि माझ्या अन्नधान्य प्रश्न सोडवणारा हा शेतकरी आहे.
महिला देखील मोठ्या संख्येने सहभागी झाल्यात. असुरक्षिततेची भावना महाराष्ट्रात पहिल्यांदाच आली अशा पद्धतीने.
नाही नाही, प्र-, महाराष्ट्रामध्ये आज अनेक महत्वाची आव्हानं आहेत, फक्त प्रश्न राहिले नाही. आणि असंवेदनशील सरकार फक्त घरं फोडा, पक्ष फोडा आणि सत्ता काबीज करा एवढ्यातच व्यस्त आहे.
पवार साहेब स्वतः सहभागी होत आहेत, सामाजिक विण उसवते असं काल त्यांनी भाषणात म्हटलेलं होतं.
खरंच आहे हे वास्तव. तुम्ही कुणालाही तुमचा स्वतःचा सर्वे करा, त्याच्यातही तुम्हाला दिसेल. त्यामुळे आम्ही सगळेच अस्वस्थ आहोत आणि आमची सहकार्याची भूमिका आहे. त्यामुळे आम्ही सातत्याने महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना सांगतोय की चर्चा करा, मार्ग काढा आणि महाराष्ट्र अस्वस्थ आहे तो शांत करा.
तुम्ही Pudhari News मागणी केली होती काही दिवसांपूर्वी, मुख्यमंत्र्यांनी सर्वपक्षीय बैठक बोलवावी किंवा अधिवेशन बोलवावं, अजूनही ती मागणी पूर्ण झाली.
हो, अर्थातच ती मागणी, कारण का हे सरकार चर्चेला बसतच नाही आणि हे सरकार पूर्णपणे संविधानाच्या विरोधात आहे. कारण का त्यांच्या एका मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलंय की जो विरोध करतो त्याचा पक्ष प्रवेश घ्या भारतीय जनता पक्षात, असं चालत नाही. हा देश कुणाच्या दमदाटीनी चालत नाही. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानेच हा पक्ष चालणार.
संविधानानंच हा पक्ष चालेल. धन्यवाद ताई आमच्याशी बोलल्याबद्दल. तर हा देश दमदाटीनं चालत नाही असा थेट आरोप जो आहे जो खासदार सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे.
हम्म
आणि विक्रांत, पुन्हा एकदा ही थेट दृश्य दाखव.
संदीप, या सगळ्या आंदोलकांच्या प्रतिक्रिया तुम्ही समजून घेत राहा, नेमकं काय सुरू आहे त्याचा आढावा घेत राहा. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या तपशिलांसाठी.